हॅलो मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. daulatabad हे भारतातील महाराष्ट्र राज्यातील संभाजीनगर जिल्ह्यातील एक गाव असून येथे देवगिरीचे यादव यांचा ऐतिहासिक किल्ला आहे. 1327मध्ये अल्लाउद्दीन खिलजी या उत्तरेकडील सुलतानाने दख्खन प्रांतात क्रूर आक्रमण करून हिंदूंना लक्ष्य केले. देवगिरीच्या यादवांनी मोठा कठीण लढा दिला. अनेक लढाया यादव जिंकले. यादवांच्या लढाऊ बाणामुळे अल्लाउद्दीन खिलजीला ही मोहीम सोडून द्यावी लागली. तरीही किल्ला सोडला नाही आणि क्रूर मुस्लिम आक्रमकांनी महाराष्ट्राची संपत्ती लुटली. सेनापती मलिक कपूर याने अलाउद्दीनचे काम पुढे चालू ठेवले. 1326मध्ये मुहम्मद बिन तुघलक या दिल्लीच्या सुलतानाने आपली राजधानी देवगिरीवर आणली व देवगिरीचे नाव daulatabad केले. दिल्लीहून आपली राजधानी दौलताबादेस आणण्याचा त्यांचा प्रयत्न असफल झाला. ही राजधानी परत दिल्लीला न्यावी लागली. राजधानीचे शहर पुन्हा देवगिरीला एक वेगळी ओळख देण्याचा प्रयत्न मुहम्मद तुघलकाच्या काळामध्ये झाला. मुहम्मद बिन तुघलक परत गेल्यावर किल्ल्याचे नाव पूर्णपणे देवगिरी झाले. देवगिरी किल्ल्यातील पंचधातूंनी बनवलेला एक तोफ आहे. तोफ किल्ल्यावर बनवली आहे. या तोफेमध्ये एक शहर उद्ध्वस्त करण्याची शक्ती आहे. या तोफेवरील कोरलेली माहिती ही पार्शियन भाषेत व लिपीक आहे. महाराष्ट्रात जगप्रसिद्ध अजिंठा वेरूळ लेण्याव्यतिरिक्त अभिमान बाळगावा अशा अनेक वस्तू आहेत. यादवांची राजधानी असलेला देवगिरीचा दुर्ग म्हणजे दौलताबादचा किल्ला हा त्यापैकी एक आहे. रामदेवराय यादवापासून निजामशाहीपर्यंत अनेक राजांचे कर्तृत्व पाहिलेला हा किल्ला छत्रपती संभाजीनगरची शान आहे. छत्रपती संभाजीनगरपासून सुमारे 15 किलोमीटर अंतर असलेल्या या किल्ल्याचे मूळ नाव देवगिरी असे आहे. देवगिरी या नावामागे एक दंतकथा आहे. एकदा शंकर पार्वती सारीपाट खेळत होते. त्यात शंकर पराभूत झाले आणि रागारागाने वेरूळच्या अरण्यात निघून गेले. पार्वती भिल्लिणीच्या वेशात म्हैसमाळच्या डोंगरात राहू लागली. या भिल्लिणीवर शंकर अनुरक्त झाले आणि त्यांनी त्या देवांना वेरूळ परिसरात येण्यास मनाई केली आणि जवळच असलेल्या त्या डोंगरावर देव राहू लागले. तो देवगिरीचा डोंगर होय. या डोंगरावर बांधलेला किल्ला म्हणून यास देवगिरीचा किल्ला म्हणतात. महाद्वारापासून प्रवेश केल्याबरोबर उजव्या बाजूस चारमिनार नावाचा मनोरा दिसतो. 21व्या शतकात मुस्लिम राज्यकर्त्यांनी उभारलेल्या या मनोऱ्याची उंची 210 फूट असून बुद्धाच्या परीघ 70 फूट आहे. याला एकूण 4 मजले आहेत. याच भागात किल्ले शिकन नावाची एक तोफ ठेवलेली आहे. ही तोफ पंचधातूंची आहे. या तोफेला मेंढाळ तोफ असेही म्हणतात. महाराष्ट्राच्या सातव्या आश्चर्यापैकी देवगिरीचा किल्ला हा एक आश्चर्य ठरले आहे. महाराष्ट्राचे अद्भुत आणि देखण्या 7 आश्चर्यांची जून 2013मध्ये घोषणा करण्यात आली. शांती सद्भावनेचे प्रतीक ग्लोबल पॅगोडा, मुंबईच्या मध्य रेल्वेचे मुख्यालय CST station, मध्ययुगीन काळातील एक अभेद्य किल्ला देवगिरीचा किल्ला, पश्चिम घाटातील कास पठार, स्वराज्याची पहिली राजधानी राजगड किल्ला, बुलढाण्यातील लोणार सरोवर, छत्रपती संभाजीनगरमधील अजिंठा लेणी ही महाराष्ट्राची 7 आश्चर्ये आहेत.
जगभरातून मिळालेल्या 22 लाख मताच्या आधारावर महाराष्ट्राचे 7 आश्चर्य निवडली गेली आहेत. हा पर्यटनासाठी अतिशय प्रसिद्ध किल्ला आहे. जागतिक स्तरावर जशी 7 आश्चर्य निवडली गेली, त्याच धर्तीवर ABP माझाने महाराष्ट्रातून 7 वंडर्स ऑफ महाराष्ट्र कार्यक्रमाच्या माध्यमातून 7 आश्चर्य निवडली आहेत. विशेष म्हणजे या गडावर मेंढा तोफ आहे. ती तोफ अतिशय अद्भुत आहे. त्या तोफेची खासियत म्हणजे तो तोफ एका माऱ्यात एखादा गड किंवा किल्ला उद्ध्वस्त करण्याची क्षमता त्यामध्ये आहे. ती तोफ पंचधातूंनी निर्माण केलेली आहे.